सांगाल आता तुम्हाला इथून discharge भेटतो, नवीन वर्षात पुन्हा एकदा चांगली प्रकृती करून आपण निघताय, काय सांगा?
मी एवढं सांगेन की मला या लोकांनी ज्या तऱ्हेने मला फिट केले आणि मी सांगितलं की फिट होऊनच येणार परत आणि शिवाजी पार्कात मी दाखवणार सगळ्यांना की मला मी vinod kambli क्रिकेट कधी सोडणार नाही आणि खेळणार.
आणि आज हॉस्पिटलमध्ये पण तुम्ही फलंदाजी केली.
जी, म्हणजे या लोकांनी मला प्रॅक्टिस दिली, सगळी चांगली प्रॅक्टिस केली आणि जे मारलेले शॉट तुम्हाला माहिती असेल, कुठे गेला कुठे गेले, चार आणि सहा लंबी लंबी विकेट खूप मारले.
सांगाल आता तुम्हाला इथून discharge भेटतो, नवीन वर्षात पुन्हा एकदा चांगली प्रकृती करून आपण निघताय, काय सांगा?
मी एवढं.